नमस्कार मित्रांनो, वाचाल तर वाचाल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. वाचकांना वाचनाची आवड निर्माण व्हावी याच उद्देशातून व्हिडिओ माध्यमातून प्रश्नावली स्वरूपात माहिती प्रसारित केली जात आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर आधारित थोडक्यात माहिती घेऊ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या बावीस प्रतिज्ञापैकी सोळावी प्रतिज्ञा कोणती? आणि याचे उत्तर आहे, मी खोटं बोलणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म झाला त्या दिवशी कोणता वार होता? आणि याचे उत्तर आहे मंगळवार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी थॉट्स ऑन पाकिस्तान हा ग्रंथ कोणाला अर्पण केला? आणि याचे उत्तर आहे माता रमाई. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड येथे वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी कोणता सत्याग्रह केला होता? आणि याचे उत्तर आहे चवदार तळे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना कधी केली? आणि याचे उत्तर आहे एकोणीसशे चोवीसमध्ये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचे दहन करण्याचे ठिकाण कोणते आहे? आणि याचे उत्तर आहे महाड. मार्च एकोणीसशे सत्तावीसमध्ये कोलाबा जिल्ह्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली कोलाबा डिस्ट्रिक्ट डिस्प्रेड क्लासेसची सभा झाली. खालीलपैकी कोणता ठराव कार्यान्वित करण्याचे ठरवले होते? आणि याचे उत्तर आहे बोले ठराव. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वादग्रस्त व्यंगचित्र कोणी रेखाटले? आणि याचे उत्तर आहे शंकर पिल्ले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी न्यूयॉर्क येथील कोलंबिया विद्यापीठातील राज्यशास्त्र शाखेत कधी प्रवेश घेतला? आणि याचे उत्तर आहे वीस जुलै एकोणीसशे तेरामध्ये. बडोदा सरकारच्या शिष्यवृत्तीची मुदत संपल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपला अभ्यासक्रम अर्धवट सोडून भारतात कधी पर परतावे लागले? आणि याचे उत्तर आहे एकवीस ऑगस्ट एकोणीसशे सतरा रोजी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हू वेअर the Shudras हा ग्रंथ कधी प्रकाशित झाला? तेरा ऑक्टोबर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा थॉट्स ऑन पाकिस्तान हा महत्त्वपूर्ण ग्रंथ कधी प्रकाशित झाला? आणि याचे उत्तर आहे अठ्ठावीस डिसेंबर एकोणीसशे चाळीस रोजी. औरंगाबाद येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या विद्यमानाने सुरू केलेल्या कॉलेजच्या नव्या इमारतीची कोनशिला स्वतंत्र भारताचे राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांच्या हस्ते कधी बसवली? आणि याचे उत्तर आहे एक सप्टेंबर एकोणीसशे एक्कावन्न रोजी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्यात झालेल्या तडजोडीतला पुणे करार ब्रिटिशांनी कधी मान्य केला? आणि याचे उत्तर आहे सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी. वकिलीच्या प्रॅक्टिससाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हायकोर्टामध्ये कधी अर्ज केला? आणि याचे उत्तर आहे पाच जुलै एकोणीसशे तेवीस रोजी.
Thoughts on living status हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा ग्रंथ कधी प्रसारित झाला? आणि याचे उत्तर आहे एकोणतीस डिसेंबर एकोणीसशे पंचावन्न रोजी. बी बी सी लंडनने मला बौद्ध धर्म का आवडतो हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भाषण कधी प्रसारित केले? आणि याचे उत्तर आहे बारा मे एकोणीसशे छप्पन रोजी. ही सर्व माहिती आपण प्रश्नावली माध्यमातून या अगोदर बघितलीच आहे. भरपूर वाचकांनी ती बघितलीसुद्धा. काही वाचकांच्या अचूक उत्तरांच्या कमेंटसुद्धा आहेत. चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळतोय, त्याबद्दल आपले सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आणि मागील सदरमधील व्हिडिओमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर विचारण्यात आलेल्या पाच प्रश्नांची उत्तरे अशी होती. प्रश्न क्रमांक दोनशे एक्कावन्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दीक्षा समारंभाच्या वेळी व्यासपीठावर तथागताची मूर्ती कोणत्या धातूची होती? आणि याचे उत्तर आहे ब्रास धातूची. प्रश्न क्रमांक दोनशे बावन्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दुसऱ्या दिवशी किती लोकांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली? याचे उत्तर आहे तीन लाख लोकांना. प्रश्न क्रमांक दोनशे त्रेपन्न, नानकचंद रत्तू हा बाबासाहेबाचा कोण होता? आणि याचे उत्तर आहे टायपिस्ट. प्रश्न क्रमांक दोनशे चोपन्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दीक्षा समारंभाच्या वेळी स्वागतगीत कुणी गायले होते? आणि याचे उत्तर आहे इंदुमती वऱ्हाळ या गायिकेने. प्रश्न क्रमांक दोनशे पंचावन्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेतली तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वय किती होते? आणि याचे उत्तर आहे पासष्ट वर्ष. आणि नेहमीप्रमाणे आजही आपल्याला प्रश्नांची अचूक उत्तरे शोधण्यासाठी डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्यावर दिले जाणारे पाच प्रश्न पुढीलप्रमाणे आहेत. प्रश्न क्रमांक दोनशे एक्क्याऐंशी, बहिष्कृत भारत या पाक्षिकाच्या पहिल्या पानावर दुसऱ्या अंकापासून कोणत्या गाथेतील मजकूर छापण्यात आला? एक, तुकारामाची गाथेतील मजकूर. दोन, दासबोध यामधील मजकूर. तीन, ज्ञानेश्वरीमधील मजकूर. चार, भगवद्गीतामधील मजकूर. प्रश्न क्रमांक दोनशे ब्याऐंशी, हैदराबाद येथील उस्मानिया विद्यापीठाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना डिलीट ही पदवी केव्हा प्रदान केली? एक, पाच जून एकोणीसशे सेहेचाळीस रोजी. दोन, वीस जून एकोणीसशे बावन्न रोजी. तीन, बारा जानेवारी एकोणीसशे त्रेपन्न रोजी. चार, तेरा मे एकोणीसशे बावन्न रोजी. प्रश्न क्रमांक दोनशे त्र्याऐंशी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मजूर मंत्री असताना पीपल्स एज्युकेशन सोसायटी या शिक्षण संस्थेतर्फे मुंबईत वीस जून एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये कोणते महाविद्यालय सुरू केले? एक, सावित्रीबाई फुले महाविद्यालय. दोन, मिलिंद महाविद्यालय.
तीन राष्ट्रमाता जिजामाता महाविद्यालय, चार सिद्धार्थ महाविद्यालय. प्रश्न क्रमांक दोनशे चौऱ्याऐंशी, कोणत्या विद्यापीठाने पाच जून एकोणीसशे बावन्न रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना एल एल डी ही सन्मानाची पदवी प्रदान करून त्यांचा आंतरराष्ट्रीय कीर्तिगौरव केला? एक उस्मानिया विद्यापीठ, दोन कोलंबिया विद्यापीठ, तीन लंडन विद्यापीठ, चार मुंबई विद्यापीठ.
प्रश्न क्रमांक दोनशे पंच्याऐंशी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या थोर सामाजिक कार्याबद्दल आणि मानवी हक्काच्या पहारेकरी या भूमिकेबद्दल कोलंबिया विद्यापीठाने कोणत्या वर्षी त्यांना डॉक्टरेट ही पदवी देऊन त्यांचा सत्कार केला? एक एकोणीसशे त्रेपन्न साली, दोन एकोणीसशे एक्कावन्न साली, तीन एकोणीसशे बावन्न साली, चार एकोणीसशे चोपन्न साली.
वाचकांनी सर्व प्रश्नांची उत्तरे पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावी. शिवाय आजच्या सदरमधील विचारण्यात आलेल्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे बघण्यासाठी आपल्या डेली प्रश्नावली सदरचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. शिवाय व्हिडिओमधील माहिती आवडल्यास इतर वाचनीय आवड असणाऱ्या मित्रापर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला अवश्य शेअरही करा. धन्यवाद.